नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. शहरासह ग्रामीण भागातील महिलांची आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशाने शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबविण्यास मंजुरी दिलेली आहे. या संदर्भात शासन निर्णय दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. महिलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अंतर्गत महिलांना कर्ज उपलब्ध करून देण्या दिले जाणार आहे. जाणून घेऊया या योजनेसंदर्भात संदर्भातील सविस्तर माहिती. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून. अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून एक लाख रुपयांपासून ते पंचवीस लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य मिळणार आहे. कोणत्याही उद्योग किंवा व्यवसायाचा विस्तार करायचा असेल तर त्यासाठी आर्थिक पाठबळ असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे या योजनेतून महिलांना आर्थिक सहाय्य उपलब्ध झाल्याने त्यांना त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करणे सोपे होणार आहे. राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी बनवणे या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेची पात्रता काय आहे ते बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचा उद्योग व्यवसाय नोंदणीकृत असणे गरजेचे आहे. जर एखादा स्टार्टअप असेल तर त्या स्टार्टअपमध्ये महिलांचा एकावन्न टक्के वाटा असणे गरजेचे आहे. महिलांची स्टार्टअपची नोंद ही एक वर्षापूर्वीची असावी. स्टार्टअप्सची वार्षिक उलाढाल ही दहा लाख ते एक कोटीपर्यंत असावी. या अगोदर शासनाच्या कोणत्याही अनुदान स्वरूपातील योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्ज कोठे करायचा? तुमचा महिला स्टार्टअप असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी W W W dot M S I N S dot in या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. कंपनीचा प्रस्ताव किंवा कंपनीची नोंदणी M C A D P I I T अंतर्गत झालेली असावी. जे अर्ज प्राप्त होणार आहेत त्यापैकी जे स्टार्टअप रोजगार निर्मिती करणार आहेत त्यांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही महिला स्टार्टअप योजना अंतर्गत लाभ घेऊ शकता आणि तुमच्या उद्योगाला चालना देऊ शकता. तुमचा देखील स्टार्टअप असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्कीच घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.